बघा, आज जो काही 29 जुलैला जो काही पहिला शिफ्टचा पेपर झाला आहे, तर त्या शिफ्टमध्ये नेमके कोणकोणते प्रश्न विचारले गेले होते त्या संदर्भात आजच्या या याच्यामध्ये आपण यूट्यूब लाईव्हमध्ये थोडंफार चर्चा करणार की नेमकं कोणते टॉपिक तुम्हाला विचारले जातात, कोणत्या टॉपिकवर प्रश्न येत आहेत. त्या अनुषंगाने आपण काय 5-10 मिनिट, 10-15 मिनिटांमध्ये एकदम चर्चा करणार आहोत की नेमकं काय करायला पाहिजे, कोणते टॉपिक आता विचारले जातात. बघा, आजचा जो पहिला शिफ्ट झाला तर या शिफ्टवर काय जास्तीत जास्त तांत्रिकवर काय भाग तुम्हाला भर काय कमी दिलेला असं पाहायला दिसतंय. तर जास्तीत भरपूर आपल्याला दिला आहे. समाजशास्त्र तुम्हाला वाचून जायचं आहे, त्याचबरोबर योजनावर प्रश्न विचारलेत, त्याच्यानंतर मेंढ्याच्या जातीवर प्रश्न विचारलेत, पंचायती समितीवर प्रश्न विचारलेत, 73वी घटनादुरुस्ती, तसेच संगणकासंदर्भात जे काही तुमचं कॉपी करण्याचे बटन असतात ते, त्यानंतर काही RBI, त्यानंतर पर्यावरणामध्ये जो काय टॉपिक असणार तांत्रिकमधला जैवविविधता आणि जिल्हा विशेष आणि खोडवा पद्धती कोणती आणि सांडपाणी इमारती हे कोणता तांत्रिकमध्ये तुम्हाला या घटकावर प्रश्न विचारले. बघा, यामध्ये विचारताना तुम्हाला अटल योजना काय या संदर्भात प्रश्न होता, मेंढ्याच्या जाती संदर्भात प्रश्न होता, तर मेंढीची कोणती जात आहे पहिली जी काही असणारी, त्यानंतर पंचायत समिती सदस्य किती असतात, त्यानंतर पुण्यामध्ये विचारलं तुम्हाला पुणे जिल्हाविशेष, यवतमाळ जिल्हाविशेष, तर यवतमाळ जिल्हाविशेषमध्ये बघताना यवतमाळमध्ये कोणकोणत्या नद्या आहेत हेही त्यामध्ये विचारलं गेलेलं आहे. याच्या व्यतिरिक्त अजून एक असणार होता प्रार्थना समाज. बघा मित्रांनो, त्या दिवशी पेपर झाला त्या दिवशी सुद्धा काय प्रार्थना समाजावर प्रश्न विचारला आणि आजही काय तुम्हाला प्रार्थना समाजावर प्रश्न विचारलेला आहे. त्या अनुषंगाने प्रार्थना समाज करून जाणं तुम्हाला काय अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणजे तुम्ही समाज सुधारक ज्यावेळी बघता तर समाज सुधारक बघताना तुम्हाला प्रार्थना समाज अत्यंत वाचून जाणं गरजेचं आहे. तर क्लिअर. त्यानंतर परत पहिली खोडवा पद्धत कोणत्या पिकासाठी वापरली जाते, आपण मागचे सेशन घेतले, कालच्या सेशनमध्ये सुद्धा आपण घेतलं होतं की खोडवा पद्धत ही काय, हां तर खोडवा पद्धत ही ऊसा संदर्भात होती. ऊसावर कोणती करतात म्हणजे जवळपास खोडवा पद्धत अशी पद्धती आहे की ज्या पद्धतीमध्ये एकदा पीक कापलं तरी पुन्हा त्याला नव्याने रोप लावण्याची गरज नसते. त्यासाठी ते कोणता आपलं जो आपला ऊस आहे तर ऊसामध्ये ही पद्धती वापरली जाते. अनिकेत सर म्हणतात काही समजेना, हा तांत्रिक खूप अवघड होता, काही नाही. पुणे विभागात मग लक्षात घ्या, जिल्हा विशेषवर तुम्हाला हमखास प्रश्न विचारला जातो. मित्रांनो, आपलं जे टेलिग्राम आहे, टेलिग्राम चॅनलवर काय संपूर्ण जिल्हा विशेषचं काय आपण हे टाकलेलं आहे. बघा, हा पहिला शिफ्टचा पेपर आहे, म्हणजे मागच्या याच्यात बी सांगितलं मी तुम्हाला की जिल्हा विशेषवर प्रश्न विचारले जात आहेत, तसेच समाज सुधारक आहे, काही तांत्रिकचा भाग आहे आणि समाज मानसशास्त्र सुद्धा विचारले जात आहे. त्यामुळे समाज मानसशास्त्र तुम्हाला वाचून जाणं अत्यंत गरजेचं आहे. तर बघा, लक्षात घ्या, जास्तीत जास्त तुम्हाला भर कोणत्या घटकावर द्यायचा आहे, समाजशास्त्र, त्याच्यानंतर अटल योजना, योजनाची सुद्धा PDF आपण टाकलेली आहे, तर योजना तुम्हाला वाचून जाणं गरजेचं आहे. पंचायत समितीवर सुद्धा प्रश्न आलेले आहेत, जिल्हा विशेष, त्याचबरोबर आगरतळा, त्यानंतर RBIवर प्रश्न होता, प्रार्थना समाजाची स्थापना कधी झाली, तर यवतमाळच्या नद्या आहेत, नद्यावर सुद्धा प्रश्न होता. आणि पहिली मेंढी संदर्भात जी काही डॉली होती तिच्या संदर्भ, पहिली क्लोलो कोण डॉली असणारी मेंढी तिच्या संदर्भात प्रश्न होता. खोडवा पद्धती आणि सांडपाणी आणि आपत्ती व्यवस्थापनावर असणार काय इमारती या घटकावर प्रश्न काय विचारला गेला होता.
यस, फिक्स ग्रोथमधून नाही. हां, स्वाती मॅडम काय म्हणतात? हां, मॅथ रिजनिंग. उज्ज्वला मॅडम बघा, जे काही मॅथ रिजनिंग आहे तर क्वेश्चन पझलवर तुम्हाला 4 प्रश्न विचारले. बघा, जे आपला रिजनिंगचा भाग आहे तर रिजनिंग भागामध्ये जो काही पझल आहे तर पझल या घटकावर या टॉपिकवर जवळपास 4 प्रश्न विचारले गेले होते आजच्या पहिल्या शिफ्टमध्ये 29 जुलै झालेल्या. त्यामध्ये जवळपास डायरेक्शन जे काही दिशाज्ञान आहे तर त्याच्यावर सुद्धा काय तुम्हाला 2 प्रश्न विचारले. रेशिओ प्रिपोजिशन गुणोत्तर प्रमाण संदर्भ यावर तो एक प्रश्न होता. त्यानंतर काय ग्रेटर दॅन लेटर दॅन म्हणजे काय एक लहान कोण मोठा कोण या ग्रेटर दॅन याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला 2 प्रश्न विचारले होते. आणि एक राहिलेला पुढचा जो टॉपिक कोणता आहे वयवारी संदर्भात सुद्धा काय एक प्रश्न होता. हे तुम्हाला काय बुद्धिमत्ता या गणित बुद्धिमत्ता या घटकामध्ये विचारलं गेलं होतं. हां, गौरी मॅडम इंग्लिशमध्ये विचारताना फिलिंग the blank हे करक आन्सर हे करायचे रिकाम्या जागी वाचणारे, तर याच्यामध्ये जवळपास तुम्हाला किती 6 प्रश्न लक्षात घ्या, किती यामध्ये तुम्हाला 6 प्रश्न विचार होते. अँटोनिम जे काही सिनोनिम आहे तर सिनोनिमवर तुम्हाला एक प्रश्न होता आणि एरर डिरेक्शन जे काही एरर आहे तर एरर ओळखावर तुम्हाला काय 2 प्रश्न विचारले होते. आणि स्पेलिंग मिस्टेक आहे तर स्पेलिंग मिस्टेकवर तुम्हाला काय 2 प्रश्न विचारले होते. हे कोणतं तुम्हाला इंग्रजीमधला टॉपिक होता, इंग्रजीवर तुम्हाला काय एवढ्या घटकावर प्रश्न विचारले होते. जनरल स्टडीमध्ये काही भूगोलचा जो काही भाग आहे जिथल्या आपलं टेलिग्राम चॅनल आहे, बाकी माहिती आपण तिथं टाकू टेलिग्रामवर, तर तू परत एकदा लक्षात घ्या. जीकेचं का बघा, कायद्यावर प्रश्न होता, कायदा तुम्हाला माहिती आहे GS मध्ये असणारा जे काही पंचायतीचा भाग आहे आणि समाज सुधारका भाग हा तिकडला सुद्धा भाग होता. यस, आज लेक्चर आहे का मित्रांनो? संध्याकाळी एक लेक्चर होईल. जवळपास आज आपल्या दिवसभरातून जेवढे काही टॉपिक तुम्हाला दोन्ही तिन्ही शिफ्टमध्ये विचारले जातील त्या अनुषंगाने एक तर संध्याकाळी लेक्चर होईल आपलं 9:30 किंवा 9 वाजता, किंवा आपलं एक संध्याकाळी सुद्धा 6-7 वाजताच्या आधी सुद्धा लेक्चर होऊ शकते. परंतु आपलं संध्याकाळचं जे काय योजना विचारल्या होत्या का? हो मिनल मॅडम योजना विचारल्या होत्या. योजनावर तुम्हाला प्रश्न विचारला गेला होता. योजनामध्ये विचारताना तुम्हाला अटल पेन्शन योजना काय, त्याच्याबरोबर अजून एक कुठली पुढची योजना, हां नेपाळ सीमा राज्याला लागून कोणते असणारी, हे एक तुम्हाला प्रश्न होता. त्याचबरोबर 2 योजना होत्या. हो, समाज सुधारकावर प्रश्न होते. हो, रात्री काय IMP सांगतो उद्या की नेमकं काय करून जायला पाहिजे, तसे आपण त्यानुसार काय आपण समाजशास्त्राचा मित्रांनो आपल्या युट्यूबवर काय लेक्चरवर टॉपिक घेतलेलं होतं, जवळपास तेवढे टॉपिक जरी केले तुम्हाला दुसरं काही समाजशास्त्राचं वाचायची गरज नाही. तरी एकदा पुन्हा आपल्या टेलिग्राम चॅनल MPSC all इनवर काय तुम्हाला पुन्हा एकदा पूर्ण नोट्स सेंड करतो, जेणेकरून पेपरमध्ये तुम्हाला याचा 100% फायदा होईल. यस ऋषी, लवकर लेक्चर घेऊ, काय अडचण नाही. स्वाती मॅडम यवतमाळ विभागावर शेत विचारले. हो, शेत विचारले. यवतमाळ तुम्हाला नद्या वगैरे विचारलं. यवतमाळ जिल्हा जास्त ट्रेंडिंगला आहे, कारण की बऱ्यापैकी तिथं अर्ज जास्त होते, त्याचबरोबर जागासुद्धा जास्त होत्या, त्यामुळे यवतमाळवर नदी आहे काही असो, यवतमाळ जिल्ह्याचा अभ्यास करून जा मित्रांनो. यवतमाळ, पुणे, ITवर, हो ITवर सुद्धा एक प्रश्न होता. आकाश सर ITवर एक प्रश्न होता. RTO आज नव्हता, RTOवर आज आला नव्हता. नाही मित्रांनो, माझा पेपर नाही, मी कुठलाही झेडपीचा फॉर्म भरलेला नाही.
7 PMला. ओके, आरती मॅडम म्हणतात 7ला लेक्चर घेऊ, 7ला घेऊ मित्रांनो, काही अडचण नाही. 7ला घेऊ किंवा 9:30ला घेऊ किंवा 9ला. तुम्हाला टेलिग्राम संदर्भात बाकी माहिती येऊन जाईल की नेमकं उद्याच्या घटकामध्ये काय काय आपल्याला बघणं गरजेचं आहे, कोणत्या घटकावर तुम्हाला जास्तीत जास्त प्रश्न विचारले जाऊ शकतात. रिजनिंगमध्ये सेटिंग अरेंजमेंटवर क्वेश्चन, सेटिंग अरेंजमेंट होता मित्रांनो. त्याचबरोबर काय तुम्हाला दिशाज्ञान, direction, ratio, preposition, puzzle, greater than, lesser than असणारा, त्यानंतर एज या घटकावर प्रश्न विचारले होते. यस अविनाश सर 100% कॉल करा, नंबर तुम्हाला आहे बऱ्यापैकी माझ्याकडं, काहींचा नंबर नसला तरी लक्षात घ्या, 7387505802 हा माझा नंबर आहे. सर ते तुम्हाला वाटते. आपण एक लेक्चर घेतलं मागच्या सेशनमध्ये सुद्धा खोडवा पद्धतीवर लेक्चर घेतलं होतं, प्रश्न विचारले गेलेत. रोग मित्रांनो, रोगासंदर्भात सुद्धा आपण काय PDF टाकलेलं आहे, पेपर पूर्वी तर नक्की बघून जा. आणि आपलं Trisha Foundation ॲप आहे, तर ॲपमध्ये काही आपण नोट्स टाकलेले आहेत ते सुद्धा बघून जा. याच्या व्यतिरिक्त जो काही समाज मानसशास्त्राचा जो भाग आहे याची नोट्स तुम्हाला काय टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल, तिथून तुम्हाला तेवढी जरी केली तुम्हाला दुसरं वेगळं नव्यानं काही करायची गरज पडणार नाही. त्यानंतर जनधन योजना लक्षात घ्या, योजनावर परत एक आपला जनधन योजना या घटकावर सुद्धा एक प्रश्न विचारला गेला होता. करंट रिलेटेड बद्दा करंटमध्ये असणारा जो काही आपला नेपाळचे सीमा राज्य वगैरे लागून असणारे तिकडे काही इव्हेंट घडले त्या संदर्भात. सर इंग्लिश खूप सोपं होतं. हो, टेक्निकलवर विचारलं जाऊ शकते, असं नाही की आज जे विचारलं तेच विचारलं जाईल असं काही नाही. माहिती कायदा होत नाही तरी माहितीचा कायदा वाटल्यास तुम्हाला काय त्याची एक PDF send करतो, तेवढा एकदा पेपर पुरी काय जाता जाता डोळ्या घालून टाका. करंट हे 19वर होतं. हो, करंटवर 19 असताना 19चा जो काही भाग आहे आपला कोणता, जो काही RBIची RBI संदर्भात एक प्रश्न विचारला होता, कोणता RBI एक प्रश्न विचारला गेला होता. अच्छा, भागवत सर म्हणतात आंधळी मशागत काय होता. मित्रांनो आंधळी मशागत काय म्हणजे आपण लेक्चरमध्ये संपूर्ण ज्यावेळेस पिकं मशागती बघितल्या त्यावर संपूर्ण भाग याच्या संदर्भातला केला, जवळपास त्याच्यावर जवळपास मशागती त्या संदर्भात प्रश्न आला तर आपल्या सेशनच्या बाहेर गेलं नाही. मागचेच मॅरेथॉन ज्यांनी बघितले त्यांना कळून गेलं असेल की कितपत आपला जसा तसा भाग याच्यामध्ये उतरलेला आहे. नाही, नफा तोटा नव्हता, टक्केवारी मित्रांनो जे काही पर्सेंटेज आहे, सॉरी पर्सेंटेज वयवारीवर प्रश्न विचारला होता. मागच्या शिफ्टमध्ये काय होतं, मागच्या शिफ्टवर तुम्हाला याच्यावर प्रश्न विचारला होता कोणता, शेकडेवारीवर, यावेळेस तुम्हाला वयवारीवर प्रश्न विचारला होता. यस, जे आपलं पीक आणि रोग आहे यावर प्रश्न विचारले गेलेले आहेत. तुम्हाला लक्षात असले पाहिजे काही कृषीच्या संदर्भात असणाऱ्या ज्या काही पद्धती आहेत तर या पद्धती सुद्धा तुम्हाला माहिती असायला पाहिजे. पीक आणि रोग यावर प्रश्न होते. त्यानंतर कोण, यस, काही सांगता येत नाही मित्रांनो, पेपरमध्ये काही सांगता येत नाही कोणता टॉपिक लास्टला असो, कधी जास्त विचारला जाऊ शकतो, कधी काही कमी विचारला जाऊ शकतो. परंतु असं नाही की आपण हाच टॉपिक करायचा म्हणजे जर कालचा तुम्ही 25 तारखेचा पेपरचा जर विचार केला तर 25 तारखेच्या पेपरमध्ये जवळपास RTIचा प्रश्न होता, काही भाग तिकडा वेगळा होता, तर आज तो भाग विचारला का नाही. मागच्या याच्यामध्ये तांत्रिकवर जास्त भर होता, या शिफ्टला तांत्रिकवर भर दिला नाही. आणि त्यानंतर काय झालं, समाजशास्त्र त्यावेळेस विचारलं नाही, परंतु आता समाजशास्त्र बऱ्यापैकी विचारलं गेलेलं आहे. समाज सुधारक प्रार्थना समाजावर 100% प्रश्न आलेला आहे. प्रार्थना समाज सुधारक तुम्हाला प्रार्थना समाज स्थापना जे काही महात्मा फुले, तर यांच्या संदर्भात तुम्ही वाचून जाणं अत्यंत गरजेचं आहे. यावर प्रश्न विचारले गेलेले आहेत. यस, सरळ व्याजवर येऊ शकतो. जवळपास मागच्या त्या दिवशी 25 तारखेला जे पेपरला टॉपिक आले ते टॉपिक आणि आज जेवढे आलेले टॉपिक आहेत हे दोन्ही टॉपिक काय तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. यस यस वैष्णवी मॅडम बरोबर की आज एक प्रश्न कोणते कम्प्युटर जे काही कॉपी की संदर्भातले प्रश्न होते तर यावर प्रश्न विचारले होते. सांडपाण्यावर सुद्धा 2 प्रश्न विचारले गेले होते. इमारती संदर्भात सुद्धा एक प्रश्न होता. तर बघा कंट्रोल प्लस सी वगैरे आहे, तर कंट्रोल प्लस एस काय, कंट्रोल प्लस झेड काय, कंट्रोल प्लस एक्स काय, तर आपण मागच्या सेशनमध्ये संपूर्ण गोष्टी या घेऊन घेतलेल्या आहेत. मागच्या सेशनमध्ये आपण काय संपूर्ण टॉपिक हे घेतलेले आहेत की नेमके कोणते कंट्रोल जे शॉर्टकट की आहेत कोणत्या संगणकाच्या, या संदर्भात परत एक PDF टाकून देतो. PDF टाकून काय तुम्ही बघून घेतली तरी बऱ्यापैकी भाग तुमचा कव्हर होऊन जाईल. किट्टू म्हणतो, किट्टू कसा गेला पेपर? GK खूप भारी होतं सर, 5-6 क्वेश्चन. ओके ओके. हां, 1906ला एक समाज काही स्थापनेसंदर्भात एक प्रश्न होता, एका जणाचं मला होतं अननस कोणत्या श्रेणीचं फळ? ओके, अननसा संदर्भात प्रश्न होता, वैष्णवी मॅडम म्हणतात. चला चला मित्रांनो, कोणाला काही डाऊट आहे का? अच्छा नव्हता का? ठीक आहे ठीक आहे. चला फास्टमध्ये एकदा कमेंट करा, काही अडचण आहे का? ओके, उद्या त्यांचा पेपर आहे. हा निकाल मित्रांनो, निकाल आता नॉन पेसा आणि पेसाचे दोन्ही निकाल सोबत लागतील. आरोग्य सेवेचा आहे ते सोबत लागतील. सर आज रात्री मॅथ रिजनिंगचं पण थोडं घ्या. मॅथ रिजनिंगचा आपला भाग नाही, GS आणि टेक्निकल हा 2-4 भाग आहे आपला. मेन आपला इकॉनॉमिक्स विषय, इथून बी पुढे आपण भेटणार आहोत. येस, आजच्या दिवस लेक्चर घेऊ, संध्याकाळी लेक्चर घेऊ मित्रांनो, फास्टमध्ये लेक्चर घेऊ, संपूर्ण टॉपिक काय. ओके, प्रियंका मॅडम म्हणतात आज लेक्चर लवकर. येस, प्रयत्न करू, लवकर घेण्याचा प्रयत्न करू. मराठी काय आता घेण्याचा भाग जवळपास बऱ्यापैकी तुमचा कवर असेल. पण असं नाही मित्रांनो, आपलं आजचं हे संपलं म्हणजे आपल्याला संबंध संपणार नाही असं काही नाही. आपण लगेच कंबाईन MPSCकडे वळत आहोत. MPSCचं आपल्याला लगेच पुढचे सेशन वगैरे काही आपल्याला बघायचे आहेत. यस, जिल्हा विशेष तुम्हाला लक्षात घ्या, जिल्हा विशेषवर प्रश्न विचारले गेले, जिल्हा विशेष तुमच्या पाठ असायला पाहिजे ज्या ठिकाणी फॉर्म भरला आहे. आणि यवतमाळ जिल्हा असा आहे की पेसामधला यवतमाळ पुणे जिल्हे, तर यावर तुम्हाला वारंवार प्रश्न विचारले, त्या अनुषंगाने हे जिल्ह्याबद्दल तुम्हाला माहिती असली पाहिजे. उज्ज्वला मॅडम म्हणतात तुम्ही चांगले शिकवता म्हणून नाही, मॅथ रिजनिंग नाही घेत आपण, बघू तरी.
चला, कोणाला काही अडचण असतील एकदा पटपट पटपट कमेंट करा. नमस्कार आमचे मित्र जाधव सर, नमस्कार. हा, खासदार वगैरे बाकी सगळ्या गोष्टी तुम्हाला विचारल्या गेलेल्या आहेत, परंतु जिल्हा विशेष असा टॉपिक आहे, जिल्हा विशेषवर तुम्हाला प्रत्येक घटकावर प्रश्न विचारले आहेत. जिल्हा विशेष काय म्हणतात, हा जिल्हा विशेषमध्ये तुम्हाला नद्या वगैरे विचारतील, जनसंख्या, त्यानंतर कोणते टॉपिक आहेत, म्हणजे जसं की पंचायत समिती सदस्य किती, तर काय सध्या किती, तर त्यावरचे मंत्री कोण, अध्यक्ष कोण, अशा संदर्भात तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. यस प्रियंका मॅडम, जिल्हा विशेषच्या आपण काय संपूर्ण PDF टाकलेले आहेत, समाजशास्त्राच्या सुद्धा PDF टाकलेले आहेत. तरी काही वाटलं तर अजून काय करतो, पुन्हा एकदा PDF टाकून देतो, त्या संदर्भात तुम्ही निश्चिंत राहा. क्वेश्चन कोणते आले होते, बस एवढे क्वेश्चन आलेले होते मित्रांनो. जवळपास तिन्ही शिफ्टला अनुसरून संध्याकाळी आपण एक सेशन घेऊ. यस, 2000 कायद्यावर प्रायव्हसी संदर्भातला प्रश्न होता काहीतरी, हां असं फिक्स दिलं नाही की किती आले, तर काही मुलांचे मेसेज आले, तर जवळपास ज्यांचे आले त्यांच्या अनुसाराने आपण बोलतोय की नेमकं कोणकोणते बोलतोय. हे बघा, जेवढे काही दिलेले टॉपिक, एवढे टॉपिक आले होते तेवढे टॉपिकवर आपण. प्रियंका मॅडम, 250 क्वेश्चन आपल्या ॲपवर तुम्हाला मिळून जातील, 250 क्वेश्चन तुम्हाला ॲपमध्ये मिळून जातील, त्या संदर्भात निश्चित एकदम फ्रीमध्ये. हो सर, आता PDF send, yes PDF पुन्हा सेंड करतो. यस, आपल्या मॅरेथॉनमधले बऱ्यापैकी प्रश्न आलेले आहेत. जवळपास आपण जे काही यूट्यूबला मॅरेथॉन घेतले 3-4 मॅरेथॉन, तर या मॅरेथॉनमध्ये जवळपास बऱ्यापैकी संपूर्ण घटकावर आधारित प्रश्न आलेले आहेत. संपूर्ण भाग आपण कव्हर करण्याचा यामध्ये प्रयत्न केला होता. जवळपास चांगल्या प्रकारे प्रश्न आपल्या सेशनमधून कव्हर होऊन जातील. ज्यांनी बघितले नाही एकदा लेक्चर बघून घ्या. हां, फिक्स नाही आनंद सर, फिक्स नाही, 4-5 येऊ शकतात, परंतु जो जिल्हा विशेषचा प्रश्न आहे, जिल्हा विशेषवर 2 प्रश्न हमखास विचारले गेलेले आहेत, त्यामुळे 2 प्रश्न लक्षात असावे. यस, लवकर घेऊ, लवकर घेऊ. तुम्हाला टेलिग्राम चॅनल आपलं MPSC all in one आपलं टेलिग्राम चॅनल, या टेलिग्राम चॅनलवर जॉईन राहा. तुम्हाला संध्याकाळच्या लेक्चर संदर्भात काय तुम्हाला सर्व गोष्टी क्लिअर होऊन जातील. कधी लेक्चर येईल आपलं काय रात्री सर PYQ. चला PYQ नाही मित्रांनो, लक्षात घ्या, तुम्हाला शेवटच्या टप्प्यात काय घ्यायचं आहे, PYQ घ्यायचे का रिव्हिजन घ्यायची, एकदा फास्टमध्ये कमेंट करा. लाईव्ह असणार आहे की ज्यांचा पेपर बाकी आहे त्यांनी एक वेळ कमेंट करा की नेमकं संध्याकाळी जे टॉपिक घ्यायचं आहे तर या टॉपिकमध्ये नेमकं काय विचार, ॲग्री कार्बन मॅक्झिमम क्वेश्चन आहे का? येस, टेक्निकल विचारतात. नमस्कार आमचे जुने वर्गमित्र, आमचे क्लासमेट आकाश खरात, नमस्कार आकाश भाऊ, नमस्कार. आज नाईटला लवकर घ्या. येस, लवकर घेऊ, काय अडचण नाही. फायनल रिव्हिजन संपूर्ण टॉपिक कव्हर करू. बस आकाश सरचं म्हणणं आहे फायनल रिव्हिजन MCQ आलेले आवड. बघा, जे टॉपिक तुम्हाला आज विचारले गेले त्या घटकावर आधारित काय आपण रिव्हिजन घेऊ. मागचे रिव्हिजन सुद्धा बघून घेतलं तरी काय अडचण नाही. एक लेक्चर मिक्स घ्या, कसे क्वेश्चन येतात. मित्रांनो शेवटचा टप्पा यामध्ये तुम्हाला काय क्वेश्चन कसे विचारले जाऊ शकतात हे विचारल्यापेक्षा तुम्ही काय करा, पूर्ण टॉपिक जर रिव्हिजन घेतला आपण तुम्हाला त्याच्यामधलेच बराचसा भाग काय कव्हर होऊन जातो.
काय म्हणतात, MCQ घ्या, काही रिव्हिजन घ्या. बघा, MCQ घेतले मित्रांनो, पूर्ण MCQ काढणे म्हणजे आहे पण तरच हे करणे, पण त्या व्यतिरिक्त जर आपण टॉपिक जर घेतले, टॉपिकनुसार बऱ्यापैकी तुमचा कमी भागामध्ये जास्तीत जास्त टॉपिक काय रिव्हिजन होऊन जातो. आनंद सर म्हणतात आजचे क्वेश्चन बघा, परत एकदा लक्षात घ्या आज कोणकोणते क्वेश्चन विचारले तर लक्षात घ्या पुन्हा एकदा मित्रांनो, समाजशास्त्रावर जास्त भर दिला, तांत्रिकवर थोडा भर कमी होता. मेंढ्याच्या जातीवर प्रश्न विचारला, पंचायत समिती सदस्य किती पुण्यामधले, पुणे जिल्हा विशेष असणारा, यवतमाळ जिल्हा विशेषवर सुद्धा प्रश्न होता. त्यानंतर जैवविविधता बायोडायव्हर्सिटी, त्यानंतर आगरतळा प्रकल्प कुठे आहे, RBI संदर्भात प्रश्न आला होता. त्यानंतर प्रार्थना समाजाची स्थापना काय, यवतमाळच्या नद्या कोणत्या यावर प्रश्न होता. पंचायत समितीची सदस्य काय स्थापना काय याच्या संदर्भात प्रश्न होता. पहिली क्लोज डॉली मेंढी याच्या संदर्भात. त्यानंतर खोडवा पद्धती आहे, खोडवा पद्धत कोणत्या पिकासाठी केली तर आपण लेक्चरमध्ये घेतलेले ऊसासाठी वापरले जाते मित्रांनो खोडवा पद्धत. त्यानंतर रोगासंदर्भात प्रश्न विचारले होते. त्यानंतर सांडपाण्यावर प्रश्न होता, इमारती आपत्ती संदर्भात असलेला एक प्रश्न आहे आणि नेपाळ सीमा राज्य लागून असलेले कोणते आहे त्याच्यावर एक प्रश्न होता. आणि जवळपास जे काय आता रिजनिंगचा भाग बघा, पझलवर 4 प्रश्न होते. त्यानंतर डायरेक्शनवर तुम्हाला 2 प्रश्न होते, रेशिओ प्रिपोजिशनवर एक प्रश्न होता आणि ग्रेटर दॅन लेटर दॅनवर 2 प्रश्न आणि एजवर काय एक प्रश्न असा होता. आणि इंग्लिशमध्ये यस रणजित सर आलं आलं आटपात आलं शेवटच्या टप्प्यात आहे. चला फुल इन ब्लँकमध्ये किती 6, सिनोनिमवर एक प्रश्न, एररवर 2 प्रश्न, स्पेलिंग मिस्टेकवर काय 2 प्रश्न आणि कायद्यावर एक प्रश्न होता, ITचा जो कायदा आहे यावर प्रश्न होता. रिझल्ट मित्रांनो तुमचा पेपर झाल्यानंतर तुमचा जवळपास महिना 35 दिवसानंतर रिझल्ट, 35 ते 45 दिवसाच्या दरम्यान काय रिझल्ट येऊन जाईल तुमचा, त्याबद्दल निश्चिंत राहा. पेसाचा आणि नॉन पेसाचा दोन्ही रिझल्ट का आता सोबत येणार आहेत. यस, टेलिग्रामवर सगळ्या गोष्टी तुम्हाला येऊन जातील. चला मित्रांनो, भेटू संध्याकाळी 9:30 वाजता. तुम्हाला जे काही टाईम असला आपला टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला कळवल्या जाईल. चला, तुम्हाला पुढच्या शिफ्टच्या पेपरवर विद्यार्थ्यांसाठी सर्वांना ऑल the best. चालेल. चला मित्रांनो, तुम्हाला पुन्हा एकदा परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा.